नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे अपडेट झालेले असून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मित्रांनो, सध्याच्या स्थितीत कोणत्या बाजार समित्यांमध्ये कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती अमरावती येथे आवक पंच्याहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. बाजार समिती अकोला येथे आवक एकशे तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार नऊशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा येथे आवक पाच हजार पाचशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंधरा रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल येथे आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर येथे आवक तीन हजार पाचशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, तर मित्रांनो येथे सुद्धा सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नवापूर येथे आवक एकशे पासष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे पाच हजार सहाशे चोवीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.